हा, नमस्कार. मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका, खारघर. सर्वप्रथम तर आमच्या सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांना 5 तारखेला येणाऱ्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, ते नेहमीच निरोगी राहावं असं देवापाशी प्रार्थना करतो आणि यांच्यासारखं लाभलेलं नेतृत्व पनवेल तालुक्याला हे खरंच भाग्यवान असं म्हटलं पाहिजे. आणि अशा सन्माननीय आमदार साहेबांचा वाढदिवस येणारा हा 50वा वाढदिवस आहे आणि अशा वाढदिवसानिमित्ताने त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा वाढदिवस आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी मनोबल वाढवणारा असतो, आमची शक्ती वाढवणारा असतो. आणि असे वाढदिवस आल्यामुळे आम्हाला नेहमीच त्यातून काही ना काहीतरी चांगलं कार्य, जसं दरवेळेला सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असतं, तसं चांगलं लोकांसाठी कार्य करण्याची एक संधी, एक प्रेरणा आम्हाला यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी भेटत असते. म्हणून आमच्या सन्माननीय आमदार साहेबांच्या या 50व्या वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. महाडिकजी, तुम्ही बघितलं असेल की सन्माननीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेब यांचं नेतृत्व आज पनवेल तालुका नाही तर रायगड जिल्ह्याने बघितलं. त्यांनी खासदार असताना केलेले कामं आणि त्यानंतर त्यांनी जो वारसा चालवला, सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या माध्यमातून असो किंवा आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब असो, आपण बघितलं असेल सातत्याने हे ठाकूर साहेबांनी आणि त्यांच्या कुटुंबाने नेहमीच रायगडचा विकास तर केलाच आहे, पनवेललाही एक चांगल्या दर्जाचं बनवण्यासाठी प्रयत्न केला आहे. तुम्ही मागच्या कालाकाळ बघितलं असेल तर मागच्या 15 वर्षापासून आपण बघितलं असेल की पनवेल शहर हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्यामध्ये असणारे हे जे नोडल्स आहे, खारघर असेल, कामोठा असेल, कलंबोली असेल आणि खांदा कॉलनी असेल, न्यू पनवेल असेल, ते बघा किती झपाट्याने वाढलेलं आहे. त्या ठिकाणी मोठे मोठे उद्योगधंदे आलेले आहेत. त्या ठिकाणी येणारा आता इंटरनॅशनल एअरपोर्ट आता आपण बघा फायनल स्टेजला पोहोचलेला आहे. विकास कामं ज्या गतीने आमदार साहेबांनी त्या ठिकाणी पनवेलला नेलेला आहे, त्याची उंची वाढवलेली आहे, मुंबईच्या दर्जेला आज नवी मुंबई पोहोचलेला आहे. मुंबईच्या रेट्सला ज्या रेटने भावाने घरं भेटत आहे, त्याच भावाने आज खारघरला ते बघितलं असेल की त्या पद्धतीने एक प्लॅन सिटी कशी तयार केली पाहिजे याचं संपूर्ण लक्ष साहेबांनी या त्यांच्या नेतृत्वाखाली हे विकास होत असताना लोकांना त्याबद्दलच्या सुविधा, चांगल्या दर्जाच्या सुविधा कसे भेटावे आणि लोकांना कसं आकर्षित करावं या एरियामध्ये. आपण बघितलं असेल मागच्या 15 वर्षापासून खारघर काय सपाट्याने डेव्हलपमेंट झालाय. पनवेलचा विकास बघा, आजूबाजूचा नोडल बघा, कामोठा बघा, कलंबोली बघा, 15 वर्षामध्ये जो विकास झालाय ते फक्त फक्त या शहरांचा विकास नव्हता, या शहरांमध्ये लागणाऱ्या सुविधांचा विकास बघा, मग त्यामध्ये मूलभूत सुविधा असतील ते बघा आणि मग सिडकोच्या माध्यमातून होणारा विकास या दर्जाने झपाट्याने झाला पाहिजे, तो कमी दर्जाने बघितला गेला, त्यांचं सर्व्हिस बरोबर लोकांना भेटत नव्हती म्हणून महानगरपालिकाला गठीत केलं आणि 1 ऑक्टोबर 2016 साली महानगरपालिकाची स्थापना पण सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली इथे करण्यात आली आणि लोकांना एक महानगरपालिकाचा पनवेलला दर्जा भेटला आणि त्यातून ज्या गावांचा विकास राहिला होता, ज्या गावांचा विकास बाकी होता, ते विकास करण्याची संधी स्मार्ट विलेज असेल, मूलभूत सुविधा असेल, आज या संपूर्ण 23 गावांनाही भेटायला लागली. त्याचा आनंद खरंच होतोय आणि आनंद असा होतोय की असं नेतृत्व या पण आम्ही या सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना आम्हालाही त्याचा आनंद होतो. लोकांमध्ये केलेले काम तुम्ही बघितलं असेल तर लोकांना जी गरजेचे काम आहेत आणि ते लोकांना ते मिळले पाहिजे, त्यासाठी असलेले आमचे सभागृह साहेब परेशजी ठाकूर साहेबांचं नेतृत्व, खरंच हे ठाकूर कुटुंबाचं नेतृत्व आमच्या पनवेलकरांना लाभलं आहे, हेच आनंदाची गोष्ट मला असं वाटतं. नक्कीच सन्माननीय आमदार साहेबांबरोबर काम करत असताना खूप शिकायला भेटतं आणि शिकण्यासारखं पण आहे, त्यांच्यावरून प्रेरणा घेण्यासारखंही आहे. तुम्हाला असे भरपूर अनुभव आहे, पण मी एक दोन सांगतो. कारण की त्यांच्यावर काम करत असताना जेव्हा पनवेल महानगरपालिका गठीत झाली तर साहेबांनी एक संधी दिली आणि त्यांच्यावर काम करण्याची एक अनुभव मला या ठिकाणी भेटला. आणि अजून सांगायला आनंद वाटेल, आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांबरोबर काम करत असताना तुम्हाला एक सांगतो की यांचं काम करण्याची पद्धत जी आहे ती एकदम सिस्टमॅटिक आहे. म्हटलं आणि मग असंच कुठे हवेत गेलं असं नाही, सांगितलं त्याची रेकॉर्डिंग आहे, पुढे काय झालं, पुढच्या हप्त्यात त्याचा पाठपुरावा आहे, कुठपर्यंत आलं, निकाली लागेपर्यंत त्या विषयाचं त्याचा पाठपुरावा केला जातो आणि शेवटी त्याचा निर्णय एक पॉझिटिव्हली लोकांच्या हिताने घेतला जातो. मी एक अनुभव देतो माझा. मला पाणी पुरवठा सभापती प्रथम सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांनी त्यावेळेला मला एक संधी दिली. कल्पनाही नव्हती आणि अशी संधी अचानक भेटेल तेही ध्यानात मनात नव्हतं. पण जेव्हाही मीटिंग झाली मार्केट यार्डमध्ये आणि तेव्हा सभापती घोषित झाले. अचानक पाणी पुरवठा सभापती म्हणून माझं नाव घोषित झालं आणि असं वाटलंही नाही की आपल्याला अशी कुठेतरी संधी मिळून. सन्माननीय आमदार साहेब प्रत्येकाचा अभ्यास करून त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांना वेळेवरती जी संधी दिली पाहिजे ते देत असतात. तशीच संधी मला भेटली आणि जेव्हा मी काम करत होतो तेव्हा बघितले की पाण्याची समस्या खूप मोठी पनवेललाही होती आणि बाकी नोडल्सलाही होती आणि ते हँडओव्हर झालं नव्हतं पनवेल पालिकाला. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मग महानगरपालिका झाली तर महानगरपालिकेचे आपला अधिनियम आहे. महानगरपालिकाचे अधिनियममध्ये असं म्हटलं गेलं की जे जे गावं आहेत त्यांना शहरासारखं पाणी भेटलं पाहिजे. मग काही गावांना तर पाणी सुद्धा नव्हतं. मग काय करावं? मग एकदा मी सन्माननीय परेशजी ठाकूर साहेबांकडे एक विनंती केली की साहेब, जे 11 गावं आहेत त्यांना पाणी भेटत नाही, आपण ट्रायल बेसिसवरती बोरिंगच्या पाण्याला RO मध्ये कन्व्हर्ट करू आणि ROच्या माध्यमातून एक शुद्ध पाणी त्या लोकांना आपल्याला देता येईल. आणि ही संकल्पना त्यांनी ऐकली, त्यांनाही आवडली. आम्ही नंतर सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांकडे त्याबद्दलचं डिस्कशन केलं, संपूर्ण अभ्यास करून गेलो की बाबा हे कसं ऑपरेट होईल, त्याला खर्च किती होईल, त्याचा आउटपुट किती होईल आणि खर्च केल्यावर त्या लोकांना त्याचा बेनिफिट किती होईल. आणि जेव्हा हे साहेबांनी ऐकलं तर साहेब अत्यंत खुश झाले. आणि साहेबांनी सांगितलं असे आपण एक नाही दोन प्रयोग करू. आणि मग पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये धानसरसारख्या एका गावामध्ये आणि सिद्धी करोला अशा दोन गावामध्ये हा प्रयोग करण्यात आला. आणि त्याची ओपनिंग असताना आनंद असा वाटतो की जेव्हा याचं कामाचं भूमिपूजन होतं तर सन्माननीय आमदार साहेबांनी मला फोन केला आणि सांगितलं, अरे बाबा हे काम तू आणलेलं आहे, तुझी संकल्पना आहे, तूच जाऊन नारळ फोड. तर मी साहेबांना म्हटलं होतं, साहेब माझी एवढी क्षमता नाही की मी जाऊन तिथे ओपनिंग करू, आपण नसेल तर मी जाऊ शकणार नाही. तर साहेब बोलले नाही, आपल्याला जायला लागेल. आणि साहेब नाही म्हणून मी इथे गेलो नाही. आणि मग तिथे आम्ही निरोप दिला की गावामध्ये कोणी ज्येष्ठ नागरिक असेल त्याच्या हाताने नारळ फोडून त्याचं भूमिपूजन करावं आणि लोकांसाठी हे काम लवकरात लवकर सुरू करावं. साहेबांचं हे मोठं पण होतं की साहेबांनी त्या भूमिपूजनसाठी साहेबांना संपूर्ण अधिकार असताना, आमच्या सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांचा मान असताना तो मला सन्मान द्यायचा प्रयत्न केला आणि माझ्या कामाचा त्यांनी इथे माझा गौरव केला. ही सर्वात मोठी गोष्ट साहेबांकडून शिकण्यासारखी आहे. पण की जेव्हाही आपण कोणतंही चांगलं काम करतो, साहेब त्या ठिकाणी लक्ष देत असतात. त्यांच्या त्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्याला एक ऊर्जाच भेटत असते काम करण्याची आणि त्यांच्याकडून भरपूर शिकण्यासारखं आहे. त्यांच्याकडून त्यांचा स्वभाव बघा, एकदम शांत आहे, माझ्यासारखा ॲग्रेसिव्ह नाही की बाबा जाऊन मला नेहमी म्हणायचे लोकांना बोलताना जी बोलत जा, अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये जायचं असेल तर दरवाजा ठकठक केल्याशिवाय जाऊ नका. असे काही चांगल्या चांगल्या गोष्टी मला यांच्यावर शिकायला भेटले. नक्कीच आम्ही सगळे नवीन होतो आणि नवीन असल्यामुळे हे काम, प्रशासकीय काम शिकण्यामध्ये मला सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप काही शिकायला भेटलं आणि याच्यामुळे माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त निधी आणण्यासाठी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांचं मोठं योगदान आहे. पण सन्माननीय आमदार साहेबांच्या बद्दल महाडिकजी, मी तुम्हाला एवढंच सांगेल की 15 वर्षाचा मागचा अनुभव यांना विरोधकच नाही राहिला आहे. तुम्ही बघा, या ठिकाणी असं कोणतं मोठं नेतृत्व तुमच्या डोळ्यासमोर ते दिसतंय का? मला तरी दिसत नाही. कारण की त्यांनी केलेले कामं, त्यांचा लोकांशी असलेला संपर्क आणि तुम्ही बघितलं असेल तर फक्त लोकांशी संपर्क नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांबरोबर असलेला संपर्क, मग त्यांच्या कोणत्याही समस्या असो त्यामध्ये धावून जाणारे कोणते आमचे सन्माननीय लोकनेते रामशेठ. त्यांच्या काही कामासाठी लागणारी समजा त्यांचा निधी असेल तर कोण देतं? सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब. ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळं असतील, त्या त्या ठिकाणी धर्माचे कोणते कार्यक्रम असतील, त्या त्या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांचं नेहमीच योगदान राहिलेलं आहे. कोणताही इलेक्शन असो, आमचे सन्माननीय आमदार साहेब नक्कीच त्या सगळ्या इलेक्शनमध्ये भरघोस मताने निवडून येणार आहे, असा आम्हाला सगळ्या नगरसेवकांना विश्वास आहे. आणि मी आपल्या माध्यमातून मी सन्माननीय आमदार साहेबांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य चांगलं राहावं असं देवापाशी प्रार्थना करतो आणि आमच्या साहेबांचं नेतृत्व पनवेल तालुक्याला असंच भेटावं असंच देवापाशी प्रार्थना करून, आम्हाला साहेबांमुळे काम करण्याची संधी भेटली म्हणून साहेबांचाही मी धन्यवाद देतो आणि यांच्या पूर्ण भविष्यासाठी, सन्माननीय आमदार साहेबांच्या संपूर्ण भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.